नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्र सरकारच्या महायुती सरकारने राज्यातील महिलांसाठी 21 ते 65 वयोगटातील महिलांसाठी लाडकी बहीण ही योजना सुरू केली होती आणि जवळपास सर्वच अर्ज हे मंजूर केले गेले होते. त्यानंतर निवडणुका संपल्याच्या नंतर राज्याच्या तिजोरीवर पडत असलेला आर्थिक भार पाहता ही योजना बंद होणार असे अनेक बातम्या वृत्तपत्रातून प्रसिद्ध झाल्या. विरोधकांनीही याबाबत ही योजना बंद होणार असल्याचे चर्चा सुरू होती माध्यमातून आणि अशा स्थितीमध्ये ही योजना आता निवडणुका संपल्यानंतर बंद होणार, मात्र ही योजना बंद होणार, चालू राहणार याबाबत आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एका जाहीर कार्यक्रमादरम्यान त्यांनी स्पष्ट सांगितलं. त्याबाबतची ही व्हिडिओ क्लिप तुम्ही ऐका. एक प्रकारे निवडणुकीमध्ये गेम चेंजर ठरलेली ही योजना आता 1500 रुपयापर्यंत महिलांना लाभ देणारी ठरलेली आहे. याच्यामध्ये 2100 रुपयापर्यंतची वाढ होणार असंही सांगितलं जातं. मात्र अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतरच याच्यामध्ये आर्थिक तरतुदीनुसार 2100 रुपये वाढ करायची किंवा नाही हे ठरवलं जाणार आहे. कारण सध्या राज्याच्या तिजोरीवर जवळपास 45,000 कोटीचा बोजा पडतो आहे आणि याच्यामध्ये जर 2100 रुपयापर्यंत वाढ केली तर तो बोजा जवळपास 55 ते 58 हजार कोटी रुपयापर्यंत जाणार आहे. आणि अशा स्थितीत 2 लाख कोटीपेक्षा अधिक कर्जाचा बोजा महाराष्ट्र सरकारवर आहे. आर्थिक स्थिती फारशी चांगली नाही आहे आणि अनेक अर्थ विभागासह वेगवेगळ्या डिपार्टमेंटकडून RBI सह या योजनेबाबत ताशेरे ओढलेले आहेत आणि अशा स्थितीत दीर्घकाळापर्यंत ही योजना सुरू ठेवणं राज्य सरकारला परवडणार नाही किंवा राज्य सरकारला जर ही योजना सुरू ठेवायची असेल तर वेगवेगळ्या स्रोतामधून उत्पन्न वाढवणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी महागाई वाढवणं हे क्रमप्राप्त ठरणार आहे. आधीच महागाईचा बोजा सामान्य माणसावर वाढलेला आहे. लाडकी बहीण योजना सुरू झाल्याच्या नंतर जे काही घरगुती जिन्स आहेत, मग तेलवान असेल, साखर असेल, तर या सर्व गोष्टींची महागाई ही धडाक्यानं वाढलेली आहे आणि अशा स्थितीमध्ये 1500 रुपयात काहीच होत नाही. एका कुटुंबातलं जर 2-3 लोकांचं कुटुंब असेल तर त्या प्रत्येकाचं मोबाईलचं रिचार्ज पण त्या 1500 रुपयामध्ये होत नाही आणि अशा स्थितीमध्ये ही योजना दीर्घकाळपर्यंत सुरू ठेवणं ही सरकारला आणि सामान्य माणसाला कुणालाही न परवडण्यासारखी आहे. हे 1500 रुपये आपल्याला एक प्रकारे जरी दिसत असले तरी अप्रत्यक्षरित्या महागाईचा भुर्दड तुम्ही आम्ही सर्वजण सोसत आहोत. तेव्हा ही योजना बंद होणार नाही होणार, सरकारने जरी घोषणा केलेली असली की ही योजना दीर्घकाळपर्यंत चालू राहणार, तर सरकारला आपण सगळ्यांनी सांगितलं पाहिजे, मेलद्वारे कळवलं पाहिजे की ही योजना आमच्यासाठी नकोय, कायमस्वरूपी ही बंद करा आणि त्या बदल्यात आमच्या श्रमाला प्रतिष्ठा द्या, शेतमालाला व्यवस्थित भाव द्या, आम्हाला मजुरीचे व्यवस्थित दर द्या, अशी मागणी केली पाहिजे. जर तुम्हाला आमच्यासाठी काही द्यायचंच असेल तर तुमच्या ज्या काही बँका असतील तर त्या बँकांना आम्हाला वेगवेगळ्या व्यवसायासाठी पतमर्यादा द्यायला सांगा, कारण वेगवेगळ्या गटांचं, खाजगी बँकांचं कर्ज काढून सगळेजण परेशान आहेत. तर अशा स्थितीत ही योजना महागाई वाढवणारी ही तुम्हाला आम्हाला परवडण्यासारखी नाहीये. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.